करायची आपल्याला बोंबल्याची बोंबील. बोंबील कोणाकोणाला माहिती आहे? बोंबील तर सगळ्याला माहिती असतं. तर आज करायची बोंबीलची भाजी नाही, त्याच्यामुळे मी थोडीच भाजी करणार आहे.
ए, कोण म्हणलं खात नाही?
पोरं काय खात नाही ती, पोरं खात नाही ती हो, त्याच्यामुळं तू एकटीच आहे.
कोण म्हणलं खात नाही? मी हाय की खायला.
तर ह्याच्यासाठी मी इथं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे.
हा,
ह्याच्यात खोबरं, आलं, लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथं बारीक कांदा चिरून घेतलेला आहे.
पेस्ट करून घेतलेली आहे. हम्म.
तर चला आपल्याला त्यात पहिलं तेल टाकून घेऊया.
यात तेल टाकून घेऊया. तेल पहिल्यांदा गरम होऊ द्यायचं.
आवाज येतो. पहिला तर कांदा टाकून घेऊया आता ह्याच्यात.
हम्म.
कांदा असा लालसर भाजून घ्यायचा. ह्याच्यातच टाकूया आपण आलं, लसूण, खोबरं बारीक केलेलं आहे ते.
हम्म.
भाजून झालंय. आता ह्याच्यात टाकून घ्या थोडंसं बाजरीचं पीठ. बाजरीच्या पिठानं चांगलं टेस्ट पण चांगली होती आणि कालवण पण चांगलं होतं.
टेस्ट चांगली येते. वारं सुटलं.
तर ह्याच्यातच टाकून घेऊया आपण काळं तिखट थोडंसं आणि थोडंसं मी लाल तिखट टाकणार आहे ह्याच्यात. मसाला भाजून झालाय. आपण ह्याच्यात ती बोंबील भाजून घेतलेलं ती पण टाकून घेऊया. आणि इथं मी थोडीशी सुकट पण भाजून घेतली, ती पण टाकून घेणार आहे मी ह्याच्यात. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण पाणी.
अरे वा वा, लय भारी वास सुटला त्याचा.
आता टाकून घेऊया ह्याच्यात एक चमचा मीठ आपण. तर आता ही भाजी आपण उकळतीया एक दहा मिनिटासाठी आपण असंच ठेवून देऊया.
एकदाची शिजलं कालवण.
रही है बेखुदी.
तुम्हाला काय झालंय वाढायला?
पटपट पावसा पाण्याचं जरा भिजून भिजून आलोय जरा लवकर जेवे गावात काय गेलं नाही. वाडा काय केले बघा.
बोंबिलीचं कालवण केलंय, बोंबीलचं.
बोंबिली बोंबील
हा बोंबील बोंबील त्यात झिंग टाकले त्यातच.
त्यातच एखादं टाकलं काय?
हा घ्या वाढून चला.
मीच वाढू काय माझ्या
वाडा काय होतं वाढलं म्हणून बिघडतंय वे.
हा वाडा आता वाडा सगळ्याला मग.
नाही बा, आपण नसते वाढ, तुमचं तुम्ही बघा. चल वाढ वाढ, रस्सा रस्सा वाढ.
हा.
रसा रसाच आहे त्यात, हाडकं नाही ती.
हा आता काय आता पावसा पाण्याचं जरा वादळीचं
वासले छान याला बाबा.
खावं म्हणलं काहीतरी चटक्या चुटक्याचं खावण.
आणि केलंय बघा आता काय बोंबील.
हे मला लागलं.
वा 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 असू दे आता मग काय मस्त बी आता थोडक्यातच बेत बागवायचं. गावात काय जाणं झालं नाही पावसा पाण्याचं. आता उद्या हम्म हम्म दोन दिवस झालं म्हणती आणा बरं का पप्पा काहीतरी आणा खायला, पण आता मी काय आणलं नाही पावसा पाण्यामुळं.
दोन दिवस झालं पोरगी वारटती आणा म्हणून. बरं हम्म
हे पण सांगत होती मी काय आणलं नाही.
मला नकोच आहे.
नको आहे काय मग लय बरं झालं.
खावा
मग आमच्या तिघाला आणतून खातो.
खावा चालतंय.
हा पण मी करते चिकनची भाजी मग.
हम्म तर तुला आपलं
हा
तर चला आमचं बोंबीलची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही पण करून खावा पावसा पाण्यात असलं काय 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 काय.
हां हम्म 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 भजी, वडापाव, पॅटीस, बाकीचं खावा काय बाकीचं म्हणजे काय व्हेज नॉन व्हेज.
हा खाल्लेलं लय चांगलं असतं. ते खाण्यापेक्षा हे
<laughs>
हा हा
हां व्हेज नॉन व्हेज म्हणते नाही त्याला.
हम्म
मला काय एवढं कळत नाही त्यातलं, सांगतो आपलं
थांबा इकडं आणा इकडं.
ह्यांच्या अगोदर मीच चालू गेलं.
असा.
कसा काय बाई रानटी खाण्याच्यात लिंबू पिळायचं राहिलं यावं.
हम्म मी का असा आपला असा काय आता खायचं परत पिळायचं थोड्या वेळानं असं वडाचा रस्ता हा ना बार.
हम्म
लक्ष झालं.
हा
हम्म मस्त
तर चला जेवून घेऊया.
कुठे त्या ताटातन वाटीतन
अशा प्रकारे ताटाची वाढून घेतली ती बघा सगळ्यांची.
आपल्याकडे वाटी काय नसते तसली.
काय करायचं वाटेत तर चुळ मग काय तर तरी चला घ्या जेवून आता तुम्ही.
ते हात पण उघडत नाही काय पोट बी भरत नाही. आपलं असं मस्तपैकी गावठी पद्धतीने जेवलं तब्येत खुश राहते हो.
होय होय आम्ही जेवू का नको आता?
बघा तुमच्या मनात. माझे मित्र आता बसलो बघा. हां मारू आता आता फुरका मारतो पाहिला हो.
मारा की.
सांगतो तुम्हाला उद्या उद्या सांगतो मग काय
सांगा बरं कसं झालंय आता. उद्या सांगते ती काय. सांगा बरं बघू भाजी किती झाली सांगा,
खरं सांगू कसं
खरंच सांगा.
मी केली भाजी बाबा, मम्मीने नाही केली.
तर जेवण झाल्यावर सांगू.
जेवण झाल्यावर कोणाला सांगायचं?
मस्त झालेलं आहे जेवण, तुम्ही पण खावा, आम्ही पण खातोय. जेवा. Okay bye.